Yes, good evening सगळ्यांना. जय हिंद टू ऑल. माझा आवाज येतोय का? एकदा कन्फर्मेशन द्या. व्हिज्युअल्स क्लिअर आहेत का सगळ्यांना? Okay, thank you. Yes, so नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या या यूट्यूब चॅनलवरती, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या डेली करंट अफेअर्स सिरीजमध्ये, ज्याचं नाव आहे चालू घडामोडी प्रश्नांची 2020, ज्याच्यामध्ये आपण रेग्युलर बेसिसवरती रोज करंट अफेअरच्या क्वेश्चनच्या माध्यमातून अप्रोच बेस्ड ट्रॅकिंग करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि त्याच्या थ्रू अपकमिंग येणारी कंबाईन ग्रुप बीची मेन्स असेल, कंबाईन ग्रुप प्रिलिम असेल किंवा राज्यसेवा पूर्वपरीक्षा असेल, तर याच्या दृष्टिकोनातून किंवा वेगवेगळ्या सरळ सेवा तुम्ही ज्या काही देताय तर त्या दृष्टिकोनातून तयारी करताना दिसतोय. आणि आज त्यातलं डे 24चं त्या ठिकाणी सेशन आहे. बघा, म्हणजे जवळपास आपण साधारणतः 250 एरियाजवरती काम जे आहे तर ते केलेलं आहे आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी अशा साधारणतः 5 महिन्यावरती आपण काम केल्यानंतर आता आपण आहोत मार्च 2025 मध्ये. आत्ता जे आपण प्रश्न डिस्कस करणार आहोत तर ते मार्च 2025 मधले प्रश्न त्या ठिकाणी आहेत, राईट? सो चालू करूयात. भारतातील महिला उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या मंत्रालयानं स्वावलंबिनी नावाचा उपक्रम चालू केलेला आहे? कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय, महिला आणि बालविकास मंत्रालय, अर्थ मंत्रालय, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. बघा, या वर्षीच्या बजेटमध्ये पण आपल्याला असं लक्षात येईल की माननीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलंय उद्योजकतेमध्ये 70% प्रमाण जे आहे तर ते महिलांचं त्या ठिकाणी वाढवायचंय. स्कीमचा जर का इथं विचार केला ना तर मी असं म्हणेन की वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणि संबंधित योजना चालू करणारं मंत्रालय, अशा पद्धतीने इथं प्रश्न विचारलेला दिसतो. आणि अशा प्रश्नांमध्ये बऱ्याचदा कन्फ्युजन जे आहे तर ते पण आपले होण्याची शक्यता त्या ठिकाणी नाकारता येत नाही. कन्फ्युजन इन the sense काय, तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल की काही जणांना वाटत असेल की महिला बालकल्याण मंत्रालय, मी आत्ता अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचा उल्लेख केला तर काही जणांना अर्थ मंत्रालय पण त्या ठिकाणी वाटेल, राईट. पण स्वावलंबिनी नावाची योजना जी आहे तर ती कौशल्य विकास आणि उद्योजकता नावाचं जे मंत्रालय आहे म्हणजे Ministry of Skills and Entrepreneurship, तर त्यांच्याद्वारे त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. बघा, केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय आणि नीती आयोग सर्वात महत्वाचं आहे बरं का. खालीलपैकी पुढचा प्रश्न कसा तयार होणार आहे इथं, खालीलपैकी कोणाच्या सहकार्याने कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाद्वारे महिला उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी स्वावलंबिनी नावाची योजना सुरू केली? Getting it? आता इथं तुम्ही विचार करताना काय करणार, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाला कुणी त्या ठिकाणी सपोर्ट केला असेल रे, तर महिला आणि बाल विकास मंत्रालयानं, राईट. आता पुढचा प्रश्न अजून एक बघा, एका प्रश्नामध्ये कसे मल्टिपल क्वेश्चन्स तयार होऊ शकतात आणि मल्टिपल लेअरचे क्वेश्चन आपण असं म्हणूयात की जे सातत्याने विचारले गेलेले. स्वावलंबी नावाची योजना इतक्या चर्चेत होती किंवा स्वावलंबी नावाचा उपक्रम इतक्या चर्चेत होता, तो खालीलपैकी कशाशी संबंधित आहे किंवा खालीलपैकी कोणत्या उद्देशाने चालू केलेला आहे? तो महिला उद्योजकतेला प्रोत्साहन. बघा, पहिला मुद्दा स्वावलंबी योजना कुठल्या मंत्रालयानं चालू केलेली आहे. दुसरा मुद्दा, ही योजना कोणत्या मंत्रालय, ही योजना केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयानं कोणाच्या सहकार्यानं त्या ठिकाणी चालू केली. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे स्वावलंबिनी योजनेचा मुख्य उद्देश त्या ठिकाणी काय आहे. तर असे मल्टिपल क्वेश्चन त्या ठिकाणी विचारले जाऊ शकतील. केंद्रीय मंत्री जयंत चौधरी यांनी 1 मार्च 2025 रोजी चौधरी चरण सिंह विद्यापीठ मेरठ या ठिकाणी याचा शुभारंभ केला. बऱ्याचदा आपल्याला असं लक्षात येईल की योजनांवरती फॅक्च्युअल प्रश्न विचारले जात असताना योजना कुठून चालू झाली, शुभारंभ कोणाच्या हस्ते त्या ठिकाणी करण्यात आला, असे प्रश्न पण विचारले जातात. आता इथं अनायसे मंत्र्याचं आडनाव पण चौधरी आहे आणि विद्यापीठ पण चौधरी चरण सिंह विद्यापीठ आहे मेरठ, तर त्यामुळे हे लॉजिक डेव्हलप करायचे. सगळा डेटा पाठ करण्याच्या नादी लागायचं नाही, सगळा डेटा लक्षात ठेवायच्या नादी लागायचं नाही, त्याला काहीतरी लिमिटेशन्स त्या ठिकाणी आहेत. सो त्या लिमिटेशन्सचा पण विचार आपल्याला करायला लागेल, कारण आपल्याला स्मार्ट वर्क त्या ठिकाणी करायचं आहे. आपल्याला केवळ हार्ड वर्क त्या ठिकाणी करायचं नाही की हे पण लक्षात ठेवा, हे पण लक्षात ठेवा. आता बेसिकली हा उपक्रम हायर एज्युकेशनल इन्स्टिट्यूटमध्ये महिला विद्यार्थ्यांना, महिला विद्यार्थिनी जी आहेत तर त्यांना उद्योजकीय मानसिकता, संसाधन आणि मार्गदर्शन देऊन सक्षम करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे थोडक्यात काय की त्यांनी उद्योजकतेकडे वळावं या दृष्टिकोनातून त्यांचा माइंडसेट प्रिपेअर करण्याचं काम स्वावलंबिनी नावाची योजना करते. पुढचा मुद्दा, 2025च्या जागतिक वन्य दिनाची थीम काय होती? World Wildlife Day. World Wildlife Day.
तर त्याची थीम काय होती असा प्रश्न विचारलेला आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलंय, मार्च महिन्याच्या चालू घडामोडी आता आपण चालू केलेल्या आहेत, त्याचं डिस्कशन जे आहे तर ते चालू केलेलं आहे. परिसंस्थेच्या पुनर्संचयासाठी प्रमुख प्रजातींची पुनर्प्राप्ती, त्याच्यानंतर वन्यजीव संवर्धनासाठी भागीदारी, त्याच्यानंतर वन्यजीव संवर्धन आणि संवर्धन वित्त, लोक आणि ग्रहात गुंतवणूक, का वने आणि उपजीविका, लोक आणि ग्रह टिकवून ठेवणे. तर असे काही ऑप्शन्स तिथं दिले जातात की आपल्याला असं वाटतं की अरे हे पण बरोबर असेल आणि ते पण त्या ठिकाणी बरोबर असेल, आणि बऱ्याचदा आपलं कन्फ्युजन जे आहे तर ते होताना दिसतं. पर्याय क्रमांक 3 जो आहे वन्यजीव संवर्धन वित्त, लोक आणि ग्रहामध्ये गुंतवणूक, तर हे याचं अचूक उत्तर त्या ठिकाणी आहे. सो पुढचा मुद्दा इथं लक्षात घ्या, दरवर्षी 3 मार्च हा दिवस जो आहे तर तो जागतिक वन्य दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जाताना दिसतो. सो आपण काय करूयात, मंथली बेसिसवरती त्या त्या मंथमधले दिनविशेष, त्या त्या मंथमधले युद्ध सराव हे कव्हर करण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे नंतर बर्डन कुठल्याही प्रकारचं याच्यासाठी राहणार नाही, राईट. सो 2025 ची थीम तर आपण बघितलीच, राईट. सो साइट्स नावाचा एक करार आहे बघा, साइट्स नावाचा एक करार आहे, तो करण्यात आलेला होता 1973 साली, राईट. आणि त्याची अंमलबजावणी जी आहे तर ती 1975 साली झाली. साइट्सचा फुल फॉर्म होतो convention on international trade in endangered species, म्हणजे धोकाग्रस्त वन्य प्राणी आणि वनस्पती प्रजाती ज्या आहेत तर त्यांच्या संवर्धनासाठीचा करार, राईट. त्यांचा जो व्यापार आहे तर तो थोपवण्यासाठीचा करार. 1973ला हा करार ज्या दिवशी करण्यात आला तर ती तारीख जी आहे, हा करार स्वीकारल्याची तारीख जी आहे तर ती वर्ल्ड वाईल्ड लाईफ डे किंवा जागतिक वन्यजीव दिन म्हणून साजरी केली जाते, म्हणजे 3 मार्च, राईट. आता 2013 मध्ये युनायटेड नेशन जनरल असेंब्लीनं एकंदरीतच हा दिवस जो आहे तर तो साजरा केला जावा याविषयी आपल्याला असं लक्षात येईल की स्वीकृती जी आहे तर ती या दिनाची झालेली दिसते. नेक्स्ट, दुबई टेनिस चॅम्पियनशिप 2025 मध्ये दुहेरी विजेतेपद कोणी जिंकले? Yuki Bhambri, Alexei Popyrin, Harri Heliovaara आणि हेनरी पॅटन, मॅथ्यू एबडेन आणि जेमी मरे का जॉन पियर्स आणि हेनरी पॅटन. आता तुम्ही म्हणाल की सर दुबई टेनिस चॅम्पियनशिप नावाचा मुद्दा जो आहे तर तो कधीच याच्या आधी प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेला नाहीये. फार फार तर त्यांनी ऑस्ट्रेलियन ओपन विचारलेला आहे, US open विचारलेला आहे, विम्बल्डन त्या ठिकाणी विचारलेला आहे किंवा फ्रेंच ओपन त्या ठिकाणी विचारलेला आहे. या 4 ग्रँड स्लॅम स्पर्धा महत्वाच्या आहेत. मग मधनच तुम्ही आता हे दुबई टेनिस चॅम्पियनशिप का आणलेली आहे?
तर ही आणण्यामागचं सर्वात महत्वाचं कारण युकी भांबरी, जो की भारताचा खेळाडू आहे, तर त्यानं या दुहेरीमध्ये विजेतेपद पटकावलेलं आहे. सो युकी भांबरी आणि अलेक्सी पॉपिरिन यांनी हे विजेतेपद पटकावलेलं आहे. सो इथं ट्रॉफी किंवा ही स्पर्धा महत्वाची नव्हती, मात्र भारतीय व्यक्तीनं किंवा भारतीय खेळाडूने ही स्पर्धा जिंकली म्हणून मी तिथं ती फोकस केलेली दिसते. आता मला सांगा, दुबई स्पोर्ट्स काउन्सिलनं त्यांचे <clears throat> त्या ठिकाणी गुडविल अँबॅसेडर म्हणून कोणाची नेमणूक केलेली आहे? अँबॅसेडर म्हणून कुठल्या भारतीय खेळाडूंची, कोणत्या दोन भारतीय खेळाडूंची निवड केलेली आहे, कोण सांगू शकेल का? जे ऑनलाईन आहेत त्यांनी कमेंट करून सांगा बरं. आपण हा प्रश्न घेतलेला होता, I guess ऑक्टोबरमध्ये घेतलेला होता. नंतर आपण परीक्षेच्या आधी काय करूयात, रिव्हिजन पण करूयात, राईट. रिव्हिजन कशी, एकाच दिवशी 100-125 प्रश्नांची मॅरेथॉन रिव्हिजन ज्याला म्हणतो, तर ती त्या ठिकाणी रिव्हिजन घेऊयात. पण आधी मला हे उत्तर सांगा, चलो जल्दी जल्दी बताओ. दुबई स्पोर्ट्स काउन्सिल, तर त्यांच्याद्वारे कुणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? एनिवन? आपण बघितलेलं पण होतं, हरभजन सिंग, राईट. आणि दुसरी खेळाडू कोण आहे, महिला खेळाडू आहे, तर ती कोण आहे, तर ते कमेंट करून आता सांगा, राईट. हा तुमच्यासाठी होमवर्क राहील, मला माहिती आहे, राईट, पण स्टील तुम्ही ते त्या ठिकाणी सांगा, कारण असं रिवाईज झालं पाहिजे. बघा, युकी भांबरी भारत आणि अलेक्सी पोपिरिन ऑस्ट्रेलिया यांनी दुबई टेनिस चॅम्पियनशिप 2025 मध्ये दुहेरीचं विजेतेपद जिंकलं. हे त्यांचं पहिलं ATP 500 दुहेरीचं विजेतेपद त्या ठिकाणी होतं, राईट. स्टेफानोस सित्सिपास ग्रीस यांनी एकेरी विजेतेपद जिंकलेलं आहे. दुबई ओपन स्पर्धा 2024, सॉरी दुबई ओपन 2025 जी आहे तर ती 24 फेब्रुवारी ते 1 मार्च दरम्यान दुबई या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. नेक्स्ट पुढचा क्वेश्चन, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना कोणत्या मंत्रालयाद्वारे प्रशासित केली जाते? अर्थ मंत्रालय, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय, कायदा आणि न्याय मंत्रालय का कामगार आणि रोजगार मंत्रालय? राईट, तर इथं कामगार आणि रोजगार मंत्रालय आहे. इथं जर का लक्षात घेण्याचा प्रयत्न करा की बऱ्याच जणांना असं वाटेल की दुसरं कुठलं तरी मंत्रालय आहे, पण ठीक आहे, कामगार श्रमयोगी म्हटल्यानंतर कामगार मंत्रालय हे लॉजिक लावायला त्या ठिकाणी सोपं आहे, राईट. तो जे असंघटित क्षेत्रातले कामगार आहेत तर त्यांना त्यांचं वय वर्ष 60 झाल्यानंतर मासिक स्वरूपात काहीतरी बेसिक पेन्शन मिळावी या दृष्टिकोनातून योजना जी आहे तर ती सुरू करण्यात आलेली दिसते. तो 15,000 रुपये किंवा त्याच्या आतमध्ये उत्पन्न असलेल्या कामगारांना किमान 3,000 रुपये मासिक पेन्शन निश्चिती करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना सुरू केलेली त्या ठिकाणी दिसते. तो डिसेंबर 2024 पर्यंत याचं जे पोर्टल आहे ई श्रम पोर्टल, तर त्याच्यावरती जवळपास 30.51 कोटींपेक्षा जास्त लोकांनी नोंदणी केली, तर त्याच्यामुळे हे चर्चेत आलेलं होतं. 2019च्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये ही योजना सुरू करण्यात आलेली होती, राईट. इंटरिम अर्थसंकल्प कोण मांडतंय? केअरटेकर गव्हर्नमेंट जे असते तर ते अंतरिम अर्थसंकल्प त्या ठिकाणी मांडताना आपल्याला दिसते, राईट. तो 2019च्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये का? कारण त्याच्यानंतर इलेक्शन होते ना, त्यानंतर इलेक्शन त्या ठिकाणी होते. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना कामगार आणि रोजगार मंत्रालयाद्वारे भारतीय जीवन विमा निगम म्हणजे LIC आणि सामान्य सेवा केंद्र e governance services India limited यांच्यासोबत अंमलबजावणीसाठी प्रशासित केले जाते, राईट. म्हणजे नोडल मंत्रालय आहे केंद्रीय कामगार मंत्रालय, त्याच्यानंतर तो फंड वगैरे आहे तर ते सगळी मॅनेजमेंट करण्याचं काम कोण करते? LIC. आणि हे ई श्रम पोर्टलवरती नोंदणी करणं किंवा त्यांच्या कागदपत्र त्या ठिकाणी त्यासाठी जमा करणं हे काम कोण करतंय? तर जे कॉमन सर्व्हिस सेंटर आहे डिजिटल इंडिया प्रोग्राममध्ये, राईट, किंवा ज्याला आपण महाराष्ट्रामध्ये पॉप्युलर लँग्वेजमध्ये महा ई सेवा केंद्र म्हणतो, तर त्या महा ई सेवा केंद्राच्या माध्यमातून ही म्हणजे या योजनेची एनरोलमेंट होतीये. त्याच्यानंतर LIC याचं सगळं काही फंड मॅनेजर म्हणून त्या ठिकाणी काम करते आणि कामगार आणि रोजगार मंत्रालयाद्वारे राबवली जाताना दिसते, राईट. कोणत्या दरवर्षी कोणत्या दिवशी आंतरराष्ट्रीय निशस्त्रीकरण आणि अण्वस्त्र प्रसार जागरूकता दिन म्हणून साजरा केला जातो, राईट. आता तुम्ही म्हणाल की सर उगाच काहीतरी विचारायचं म्हणून क्वेश्चन विचारताय का? नाही, तर या वर्षीचं नोबेल जे आहे तर ते लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. या वर्षीचं नोबेल जे आहे तर त्याच्यातलं शांततेचं नोबेल जे आहे तर ते कुणाला मिळालंय? जपानमधल्या निहान हिंदानक्यो.
नावाच्या एका ऑर्गनायझेशनला मिळालेलं आहे. ही ऑर्गनायझेशन आंतरराष्ट्रीय स्तरावरती अण्वस्त्र प्रसार होऊ नये किंवा निशस्त्रीकरण याच्यासाठी काम करताना दिसते, राईट. म्हणून मग मला असं वाटलं की आंतरराष्ट्रीय निशस्त्रीकरण, अण्वस्त्र प्रसार आणि प्रसार जागरूकता दिन कधी साजरा केला जातो हा प्रश्न विचारला जाऊ शकेल. तो इथं बघा 5 मार्चला हा दिवस जो आहे तर तो साजरा केला जाताना दिसतो, राईट. तो 2022 मध्ये युनायटेड नेशन जनरल असेंब्लीनं या दिवसाची स्थापना त्या ठिकाणी केलेली दिसते. हा दिवस अणु, रासायनिक आणि जैविक शस्त्रास्त्रांसारख्या सामूहिक विनाशकारी शस्त्रांपासून होणाऱ्या धोक्यांवरती प्रकाश टाकतो. म्हणजे केमिकल वेपन्स, बायोलॉजिकल वेपन्स आणि न्यूक्लिअर वेपन्स यांना आपण काय म्हणतो? WMDs, म्हणजेच weapons for mass destructions. तो वेपन्स फॉर मास डिस्ट्रक्शन वरती त्या ठिकाणी किंवा त्याच्यापासून निर्माण होणाऱ्या धोक्यांवरती हा दिवस फोकस करतो. 21 मध्ये प्रस्तावानं या उपक्रमाची सुरुवात झाली, 22 मध्ये अधिकृतपणे मान्यता मिळालेली आहे आणि पहिला दिवस जो आहे तर तो 5 मार्च 2023 ला साजरा करण्यात आला, राईट. म्हणजे नव्यानं घोषित करण्यात आलेला दिनविशेष आहे. लक्षात घ्यायचंय, आयोगानं अलीकडच्या काही प्रश्नपत्रिकांमध्ये नव्यानं घोषित करण्यात आलेले दिनविशेष प्रामुख्यानं विचारलेले दिसतात. नेक्स्ट मुद्दा, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद वर्ल्ड सस्टेनेबल डेव्हलपमेंट समिट 2025 कोठे आयोजित करण्यात आलेली होती? मुंबई, नवी दिल्ली, चेन्नई का हैदराबाद? तो नवी दिल्ली या ठिकाणी ही वर्ल्ड सस्टेनेबल डेव्हलपमेंट समिट आयोजित करण्यात आलेली होती. मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट, फॉरेस्ट आणि क्लायमेट चेंजचे मंत्री भूपेंद्र यादव यांनी नवी दिल्ली या ठिकाणी या परिषदेचं उद्घाटन केलं. या वर्षीची परिषदेची आवृत्ती जी आहे तर ती 24वी त्या ठिकाणी होती. The Energy and Resources Institute टेरीद्वारे या परिषदेचं आयोजन केलं जातं. शाश्वत विकास आणि हवामान उपायांना गती देण्यासाठी भागीदारी या थीमवरती ही परिषद आधारित होती. त्यांनी 2020 मध्ये भारताच्या हरितगृहवायू उत्सर्जनात 7.93% घट जी झाली तर ती अधोरेखित त्या ठिकाणी केलेली दिसते. सो नेट झिरो इमिशन किंवा ग्रीन हाऊस गॅसेसचं उत्सर्जन कमी करणं याच्याबाबतची भारत सरकारची कटिबद्धता जी आहे तर ती याच्यातून प्रदर्शित होते. भारतातील पहिली AI चलित सौर उत्पादन लाईन कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली? गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश आणि बिहार. काय ऑप्शन आहे?
चलो जल्दी जल्दी. तर इथं काय, Gujarat is the right answer, right. केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी गुजरातमधल्या सुरत या ठिकाणी गोल्डी सोलारच्या नवीन सुविधेत भारतातील पहिली AI चलित सौर उत्पादन लाईन सुरू केली. AI चलित सुविधा भारताच्या नेट झिरो इमिशनला समर्थन देते बघा, अचूकता, स्केलेबिलिटी आणि कार्यक्षमता वाढवते. या प्लांटची उत्पादन क्षमता जवळपास 14 गिगावॅट आहे आणि ती उद्योगातील पहिल्या AI नवकल्पनांना एकत्रित करते, right. High speed stringers, AI ऑटोमेशनचा वापर त्याच्यामध्ये केला जातोय. त्याच्यामुळं प्रति तास 10,000 सौर पेशी कमीत कमी त्रुटी आणि कचऱ्यासह त्या ठिकाणी तयार होताना दिसत आहेत, राईट. ॲस्ट्रा MK3 क्षेपणास्त्राचे नवीन अधिकृत नाव काय आहे? ऑफिशियल आणि न्यू नेम त्याचं ॲस्ट्रा MK3चं काय आहे? त्रिशूल, ब्रह्मास्त्र, गांडीव, पिनाका, राईट. सो आता इथं बऱ्याचदा क्षेपणास्त्र, क्षेपणास्त्राचा प्रकार, त्याचबरोबर त्या क्षेपणास्त्राचा पल्ला वगैरे या सगळ्या स्पेसिफिकेशन वरती प्रश्न विचारले जातात, राईट. सो इथं जर विचार केला तर पर्याय क्रमांक 3 गांडीव हे याचं अचूक उत्तर त्या ठिकाणी आहे. तर आपण जर का इथं बघितलं तर अर्जुनाच्या धनुष्यबाणाचं नाव जे आहे तर ते गांडीव धनुष्य अर्जुनाचं होतं बघा, राईट. जर तुम्ही महाभारताचा रेफरन्स बघितला तर त्याच्यामध्ये आणि त्या पौराणिक कथेमधून प्रेरित होऊन ॲस्ट्रा MK3 क्षेपणास्त्राचं नाव जे आहे तर ते गांडीव असं त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. बऱ्याचदा आपण बघतो की तिकडे वेगवेगळ्या युद्धनौका ज्या आहेत नेव्हीच्या, तर त्याच्यामध्ये पण बघा खांदेरी नावाची एक युद्धनौका आहे, INS Khanderi. So Khanderi Underi हे छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले जे किल्ले आहेत तर त्या किल्ल्यांच्या नावावरून ते नाव ठेवण्यात आलेलं होतं. तर तसंच इथं अर्जुनाच्या धनुष्याच्या नावावरून ॲस्ट्रा MK3चं नामकरण जे आहे तर ते करण्यात आलेलं होतं. तो लढाऊ विमानांसाठी डिझाईन केलेलं आणि दृश्यमानतेच्या पलीकडं म्हणजे बियॉन्ड the visual range हवेतून हवेत मारा करणारं हे क्षेपणास्त्र आहे. सो क्षेपणास्त्राचा प्रकार कुठला आहे? हवेतून हवेत मारा करणारं, एअर टू एअर. जर कोण शॉर्ट नोट्स काढत असेल ना तर A-A लिहायचं, राईट. जर जमिनीवरून हवेत मारा करणारा असेल तर S-A लिहायचं, surface to air, right. DRDO न कुणी विकसित केलेलं आहे? DRDO न त्या ठिकाणी विकसित केलेलं आहे. इंडियन एअरफोर्सच्या सुखोई 30 MKI आणि तेजस नावाचं जे लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट आहे तर त्याच्यावरून हे डागता त्या ठिकाणी येऊ शकतं, ॲस्ट्रा MK3, right. कोणत्या मंत्रालयाने इंडिया AI commute portal आणि डेटाबेस प्लॅटफॉर्म AI कोशा लॉन्च त्या ठिकाणी केलेला आहे? गृह मंत्रालय, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय, दळणवळण मंत्रालय का विज्ञान तंत्रज्ञान मंत्रालय? आता इथं कन्फ्युजन कुठं आहे? फक्त या दोन मुद्द्यांमध्ये त्या ठिकाणी कन्फ्युजन आहे, राईट? कुठलं? इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान का विज्ञान आणि तंत्रज्ञान, राईट? तो इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं हा AI कोशा नावाचा प्लॅटफॉर्म जो आहे तर तो लॉन्च केलेला आहे, राईट? इंडिया AI मिशनचे कॉम्युट पोर्टल आणि AI कोशा प्लॅटफॉर्म. तो हे कॉम्युट पोर्टल विद्यार्थी असतील, स्टार्टअप्स असतील, संशोधक असतील, सरकारी संस्था असतील तर 18,000हून अधिक GPUs. GPUs म्हणजे काय? GPUचा फुल फॉर्म होतो graphics processing unit, GPU. In a Windows device handles graphics related work. GPUs are also known as video cards or graphics card. So आपल्याला बऱ्याचदा इंटिग्रेटेड ग्राफिक्स कार्ड वगैरे असं कॉन्फिगरेशन ऐकायला त्या ठिकाणी मिळतं जेव्हा आपण लॅपटॉप खरेदी करायला जातो तेव्हा. तर ते सगळं GPU त्या ठिकाणी आहे, राईट? सो जस्ट मला असं वाटलं की हा तर करंटचा मुद्दा आहेच, पण जे combinegrb चे प्रिपरेशन करताय संगणक आणि माहिती तंत्रज्ञानाच्या स्वरूपात ह्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकणार आहे, तर त्यामुळे तोही महत्वाचा मुद्दा असेल. AI कोशा हे एक डेटा प्लॅटफॉर्म आहे जे कल्पनांना उद्योग उपायांमध्ये रूपांतरित करण्यासाठी संसाधनं म्हणजे जे इमॅजिनेशन आहे तर त्या इमॅजिनेशनला रियालिटीमध्ये बिझनेसमध्ये त्या ठिकाणी आणण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची रिसोर्सेस, साधनं आणि तज्ज्ञ मार्गदर्शन प्रदान करण्याचं काम करत आहे, राईट? AI इनोव्हेशनला हे चालना देताना त्या ठिकाणी दिसते आणि विकासकांना भारत विशिष्ट AI model, India specific AI model जे आहे तर ते विकसित करण्यासाठी मदत करताना त्या ठिकाणी दिसते, राईट? पशु औषधी उपक्रम कोणत्या कार्यक्रमाअंतर्गत सुरू करण्यात आला? पशु औषधी, आता हा प्रश्न घ्यायचा का नाही ह्याच्यावरती मला प्रश्न होता, तेव्हा मग मला पशु औषधी हे वाचल्यानंतर मला जन औषधी असं काहीतरी वाचायला मिळालं. जन औषधी नावाचा ब्रँड आहे भारत सरकारचा. या ब्रँड अंतर्गत भारत सरकार जेनेरिक मेडिसिन्स जे आहेत तर ते त्या ठिकाणी बाजारात आणलेले आहेत. बऱ्याच मेडिकल्सच्या तिथं हिरव्या बोर्डवरती लिहिलेलं असतं आमच्याकडे जेनेरिक औषधे त्या ठिकाणी मिळतील, किंवा प्रधानमंत्री जन औषधी योजना, जन औषधी नावाचा ब्रँड त्या ठिकाणी जेनेरिक मेडिसिनचा आहे. तो पशुधन आरोग्य आणि रोग नियंत्रण कार्यक्रम जो आहे तर त्याच्या अंतर्गत हा पशु औषधी उपक्रम चालू केलेला आहे. मागच्या काही लेक्चरमध्ये आपण लंपी नावाच्या आजारावरती जो गुराढोरांना होतो तर त्याच्याबद्दल चर्चा केलेली होती. सो त्या कॉन्टेक्स्टमध्ये हे लक्षात घ्या. परवडणाऱ्या दरामध्ये पशुवैद्यकीय औषधं उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण भारत देशामध्ये पशु औषधी दुकाने उघडली जाणार आहेत. म्हणून मी म्हटलं की हे वाचत असताना मला लॉजिकली काय त्या ठिकाणी आठवलं, तर जन औषधी नावाचा जो ब्रँड आहे त्याच्या अंतर्गत जी जेनेरिक मेडिसिन्स नॉर्मल ह्युमन बिंग्ससाठी दिली, तर त्या पद्धतीनं पशुवैद्यकीय औषधे उपलब्ध करून देण्यासाठी काय आहे, पशु औषधी दुकाने काढण्यात येणार आहे. कमी किमतीच्या जेनेरिक औषधांसाठी प्रधानमंत्री भारतीय जनऔषधी केंद्राच्या मॉडेलचं अनुसरण, म्हणजे तिकडं जशी जनऔषधी ब्रँड आहे तर तसंच अनुसरण इथं केलं जातंय. हा उपक्रम सुधारित पशुधन आरोग्य आणि रोग नियंत्रण कार्यक्रम याचा एक भाग त्या ठिकाणी आहे. ही दुकानं सहकारी संस्था आणि प्रधानमंत्री किसान समृद्धी केंद्र यांच्याद्वारे त्या ठिकाणी चालवली जातील. तर हे इम्पॉर्टंट आहे या ठिकाणी. पारंपरिक ज्ञानावर आधारित इथनो व्हेटरनरी औषधे या ठिकाणी देखील उपलब्ध असतील, राईट. म्हणजे ट्रॅडिशनल मेडिसिनचं पण कॉम्बिनेशन याच्यात असेल. शेतकऱ्यांना परवडणारी उच्च दर्जाची पशुवैद्यकीय औषधे सुनिश्चित करण्यासाठी याच्या अंतर्गत 75 कोटी रुपयांची तरतूद जी आहे तर ती त्या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला दिसेल, राईट. येस, सो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, हे आजचे आपले प्रश्न होते. बाकी मी तुम्हाला सातत्यानं सांगतोयच, आपली टेस्ट सिरीज त्या ठिकाणी आहे स्वराज्य प्रबोधिनीची. 7 सेक्शनल टेस्ट आहेत, त्याचबरोबर कॉम्प्रिहेन्सिव्हचे 3 राऊंड आहेत, म्हणजे टोटल 7 आणि 6, 3 राऊंड म्हणजे त्याच्यात 2 पेपर, GSचा एक आणि CSATचा. सो 7 आणि 6 टोटल 13 टेस्ट बायलिंगल स्वरूपात स्वराज्य प्रबोधिनीच्या मोबाईल ॲप्लिकेशन वरती कंडक्ट केल्या जाणार आहेत. त्याचं वेळापत्रक तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. तर हा कोर्स जो आहे तर तो त्या ठिकाणी लाईव्ह आहे, तो तुम्ही ॲक्सेस त्या ठिकाणी करू शकता. पहिल्या 100 विद्यार्थ्यांसाठी केवळ 999 रुपये याची फी असणार आहे. याच्यामध्ये या टेस्टच्या PDF तुम्हाला डाउनलोड करता येणार आहेत. त्याचबरोबर टेस्ट झाल्यानंतर PDF स्वरूपातच रिटर्न एक्सप्लेनेशन डिटेल स्वरूपात त्या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाचं दिलं जाईल, जेणेकरून तुम्हाला नेमकं काय चुकलं तर हे त्या ठिकाणी कळणार आहे. सो अशा पद्धतीची ही टेस्ट सिरीज आहे. साधारणतः आधी एवढं का त्या ठिकाणी हे प्लॅनिंग सांगतोय, तर तुम्ही याच्यानुसार जर का अभ्यास केला तर आपल्याला इम्प्रुव्हमेंटला त्या ठिकाणी भरपूर स्कोप आहे. म्हणजे ती इम्प्रुव्हमेंट आपण कशी करायची याच्यासाठी मी एक सेपरेट सेशन घेऊन येणार आहे, तर ते पण तुम्ही बघाच. बट स्टील तर त्याच्या आधी हे आपल्याला बघता येऊ शकेल, राईट. आणि आयोगाची जशी काठिण्य पातळी असते, आयोग ज्या पद्धतीनं पेपर सेट करतो तर त्या पद्धतीनं हे पेपर्स त्या ठिकाणी असतील, बायलिंगल स्वरूपात असतील. बाकी बरेच जण विचारत होते, आपली पर्यावरणाची बॅच पण या ठिकाणी आहे बघा, फक्त 349 रुपयामध्ये. combine group बी मेन्सची जे प्रिपरेशन करतायत त्यांच्यासाठी किंवा ग्रुप सी ची नंतर करणार आहेत तर त्यांच्यासाठी, आणि राज्यसेवा फक्त प्रिलिमच्या अँगलनं जे विचार करतायत तर त्यांच्यासाठी ही एक बॅच आहे. या व्यतिरिक्त पर्यावरणाची आपली अप्रोच बिल्डिंग थ्रू PYQ नावाची सिरीज पण आपल्या YouTube चॅनलवरती चालू आहे, तर ते फ्री लेक्चर्स आहेत.
ते तुम्ही यूट्यूब चॅनलवरनं त्या ठिकाणी बघू शकता, राईट. या सगळ्याची लिंक जी आहे तर ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्या थ्रू ॲप डाउनलोड करा. अधिक माहिती किंवा काही शंका असेल तर स्क्रोलिंग टायटलवरती तुम्हाला नंबर्स दिसत आहेत, तर त्या नंबर्सवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, सो that अधिक क्लॅरिटी जी आहे तर ती त्याच्याबद्दल मिळेल. तो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, या नोटवरती आजच्या सेशनमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. उद्या गुढीपाडवा आहे, नवीन वर्ष त्या ठिकाणी चालू होतंय. या नवीन वर्षाच्या अनुषंगानं नवीन काही संकल्प करूयात आणि नवीन वर्षामध्ये आपल्याला अपेक्षित असलेलं आपल्या स्वप्नातलं पद मिळवण्यासाठी अधिक जोमानं त्या ठिकाणी प्रयत्न करूयात आणि एकंदरीतच पुढच्या वर्षामध्ये खूप चांगलं काहीतरी एकत्रितरित्या अचीव करण्याचा प्रयत्न करूया. या नोटवरती आजच्या सेशनमध्ये इथेच थांबतो. भेटूयात पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, बाय बाय आणि गुड नाईट.